जानकी जीवनस्मरण जय जय राम गोंदवल्याचं महत्त्व नामाच्या प्रेमात आहे ज्याप्रमाणे एखादा बाप बँकेत पैसे ठेवतो आणि त्याचं व्याज आपल्या मुलाला आपल्या पश्चात मिळण्याची व्यवस्था करतो त्याचप्रमाणे ज्यांची बुद्धीभ्रष्ट भ्रष्ट झाली आहे त्यांना निदान अंतकाळी तरी सद्बुद्धीचं व्याज मिळण्यासाठी भरपूर भांडवल मी गोंदवल्यात ठेवलं आहे मनुष्य कितीही भ्रष्टबुद्धीचा झाला तरी गोंदवल्याला आला की त्याच्या बुद्धीमध्ये पालट झालाच पाहिजे निदान अंतकाळी तरी तो तिथे येऊन चांगला होऊन मरेल अभिमान म्हणून नव्हे परंतु गोंदवल्याचं महत्त्व कशात असेल तर ते नामाच्या प्रेमात आहे राम किती दयाळू आहे त्याच्या नामाचा प्रसार व्हावा म्हणून त्याच्या नावाने मी हा बाजार मांडला पहिल्यानं वाटलं आपला माल खपेल की नाही कुणाच ठेव हो। पण रामाने मोठी कृपा केली आणि पुष्कळ लोक नामाला लागले आपण पाहतो प्रत्येक गावाला निरनिराळं नाव असतं तसं पाहिलं तर तस सर्व गावं सारखीच घरदारं भिंती शाळा धर्मशाळा चावड्या या प्रत्येक गावात असतात परंतु प्रत्येक गावाचं महत्त्व काही वेगळंच असतं गोंदवल्यास पैशाचं उत्पन्न नाही परंतु तिथं नामाचं पीक भरघोस आहे मी नेहमी हेच सांगतो की जिथे जे उकवेल तेच तुम्ही पेरा इथला कोणताही भक्त कुठेही जरी दिसला तरी त्याच्या वागण्यावरून कळून आलं पाहिजे की हा गोंदवल्याचा भक्त असला पाहिजे त्याचं सारखं हलतंय तोंडाने रामाचा जप चालू आहे अर्थी हा अमक्या गुरूचा शिष्य असला पाहिजे असं कळून यायला हवं म्हणतात ना की आपल्या वडिलांचं महत्त्व सांगू नये ते मुलाच्या कृतीवरून कळलं पाहिजे म्हणून आता एकच करा रामाला हात जोडून मनापासून सांगा रामा तुझं प्रेम दे आम्ही अखंड नामात राहू प्रारब्धाचे भोग आम्ही आनंदाने भोगू आणि तू ठेवशील त्यात आनंद मानू तुझं गोड नाम आम्ही सतत हृदयात जतन करून ठेवू राम खात्रीने कृपा केल्यापासून राहणार नाही खरोखर या नामामध्ये आपला प्रपंच आपल्या कल्पनेपेक्षा कितीतरी सुखाचा होईल लढाई करणं हे अर्जुनाचं कर्तव्य असल्यानं तू माझं स्मरण ठेवून लढाई कर असं भगवंतांनी सांगितलं आज नोकरी किंवा प्रपंच करणं हे आपलं कर्तव्य आहे तेच आपण भगवंताच्या स्मरणात करू नीती धर्माचं आचरण आणि प्रारब्धाने आलेली कामं भगवंताच्या स्मरणात करणं हेच सर्व धर्माचं शास्त्रांचं सार आहे आपण साखर खाल्ली तर आपल्याला गोड लागते त्याचप्रमाणे आपण गोड शब्द बोललो की आपल्याला गोड शब्द ऐकायला मिळतात आपल्या सर्व गोष्टी जर भगवंताच्या नामात झाल्या तर भगवंताचं प्रेम आपल्याला का बरं मिळणार नाही आपण भगवंताचं नाम घ्यायला सुरुवात करूया तेच नाम भगवंताची प्राप्ती करून द्यायला समर्थ आहे याची खात्री बाळगा प्रपंचाचा अनुभव कष्टमय आहे पण भगवंताचा अनुभव खासच आनंदमय तात्पर्य जो माझा म्हणवतो त्याला नामाचं प्रेम असलंच पाहिजे जानकी जीवन स्मरण जय जय राम